इथे एका कुकरमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल चांगलं गरम झालं की त्यानंतर त्यात अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरं तडतडलं की मग त्याच्यात 2-3 चमचे शेंगदाणे टाकायचे. आता शेंगदाणे चांगले परतून घ्यायचे. शेंगदाणे छान खरपूस भाजून झाले की त्यानंतर बारीक चिरलेला कांदा याच्यात टाकायचा. तर इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला. त्यासोबत 8-10 कढीपत्त्याची पानं टाकली आणि आता हा कांदा आपल्याला सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे. कांदा इथे छान सोनेरी रंगावरती भाजून झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता याच्यात आपल्याला एक वाटण टाकायचं आहे. इथे मी 5-6 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. हे मिक्सरमधनं वाटून घेतलं. हे वाटण ह्या फोडणीमध्ये टाकायचं. त्यानंतर हे चांगलं एकजीव करून घ्यायचं. हे वाटणसुद्धा आपल्याला फोडणीत चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे जे आलं लसणाची चव आहे ती छान लागेल. आता वाटण परतून झाल्यानंतर याच्यात काही मसाले टाकून घेऊ. सुरुवातीला 1 चमचा लाल तिखट टाकलं, घरचं लाल तिखट आहे. अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, त्यासोबतच 1 चमचा इथे आपण टाकणार आहोत पावभाजी मसाला. किंचितसं हिंग मी आधी टाकून घेतलं. 1 चमचा पावभाजी मसाला टाकला, अर्धा चमचा टाकायचा किचन किंग मसाला आणि हे सगळं चांगलं परतून घ्यायचं. आता इथे जी मसाल्यांची आणि तिखटाची क्वांटिटी आहे ती तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. मसाले परतून झाल्यानंतर याच्यात आपल्याला तांदूळ टाकून घ्यायचे. मी इथे 3 कप बासमती तांदूळ घेतला. 15 मिनटं हा भिजत ठेवला होता. 15 मिनिटानंतर आता ह्या फोडणीमध्ये हा तांदूळ आपण टाकून घ्यायचं. त्याआधी यातलं पाणी काढून घ्यायचं. आता हा तांदूळ याच्यात टाकल्यानंतर हलक्या हाताने हा तांदूळ परतून घ्यायचा, कारण आपण आधीच भिजून ठेवला होता, त्यामुळे जर तुम्ही इथे परतताना घाई केली तर हे तांदूळ तुटू शकतात. हलक्या हाताने हा तांदूळ 1 मिनिटभर फक्त परतून घेतला. आता याच्यात 2 छोटे चमचे साजूक तूप टाकून घेतलं. तूप टाकल्यामुळे भाताची जी चव आहे ती खूप अप्रतिम लागते. तुम्ही ह्या भाताची संपूर्ण फोडणीसुद्धा तुपात करू शकतात. आता तूप टाकल्यानंतर हे पुन्हा 2 मिनिटं परतून घेतलं. हलक्या हातानेच परतायचं. आता याच्यात काही भाज्या टाकून घेऊ. सुरुवातीला एक छोटा टोमॅटो बारीक चिरून टाकला. त्यानंतर एक मोठं गाजर, एक मध्यम आकाराचा बटाटा आणि साधारण पाव किलो किंवा 200 ग्रॅम मी इथे पनीर टाकून घेतलं आहे. आता पनीर किंवा ह्या भाज्यांची क्वांटिटीसुद्धा आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. पनीर टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव केलं. आता तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही इथे ॲड करू शकतात. मी इथे फक्त पनीर वापरलं आहे. आता हे छान एकजीव झाल्यानंतर याच्यात आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर पाणी टाकताना गरमच पाणी टाका, त्यासोबत जेवढे तांदूळ आहेत त्याच्या दुप्पट आपल्याला इथे पाणी टाकून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हा भात मोकळा सुटसुटीत हवा असेल तर दुपटीपेक्षा थोडं कमी पाणी टाका आणि जर थोडंसं मऊ हवा असेल तर ॲटलिस्ट दुप्पट पाणी तरी टाकायचं.
तर मी इथे 3 कप तांदूळ घेतले होते, त्यासाठी 6 कप मी इथे पाणी टाकून घेतलं. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं आणि मीठ टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करून घेतलं. आता कुकरचं झाकण बंद करायचं आहे आणि आपल्याला याची एक शिट्टी करून घ्यायची आहे. आता याची किती शिट्ट्या करायच्या हे आपल्या कुकरवरती सुद्धा डिपेंड असतं. त्यानंतर कुकर थोडासा थंड होऊ द्यायचा, त्याची वाफ निघाली की मग उघडायचा. आता आपला हा भात जो आहे तो इथे तयार आहे. अतिशय पटकन होणारा हा भात आहे आणि चवीला सुद्धा खूप छान असा लागतो. हे पहा, मी इथे बरोबर दुप्पट पाणी टाकलं होतं, त्यामुळे अगदी मऊ असा हा भात तयार झालाय, तरी सुद्धा मोकळा आणि सुटसुटीत आहे. इथे मी 1 कप म्हणजे आपला जो मेजरिंग कप असतो त्या प्रमाणात 1 कप बासमती तांदूळ घेतलेले आहेत. ग्रॅममध्ये म्हणाल तर साधारण 150 ग्रॅम हे तांदूळ आहेत. हे मी अर्धा तास असंच पाण्यात भिजून घेतलेले आहेत, त्याआधी स्वच्छ धुवून घ्यायचे. एवढ्या तांदूळमध्ये आपण 4 लोकांसाठी अगदी व्यवस्थित हा भात pulao आहे हा बनवू शकतो. तर हा नवरत्न pulao बनवण्यासाठी इथे मी एक जाडबुडाची कढई घेतली आहे. तर सगळ्यात आधी 2 मोठे चमचे तूप टाकून घेतलंय, 2 टेबलस्पून साजूक तूप इथे वापरलेलं आहे. तूप चांगलं गरम झालं की त्यात आपल्याला 2 मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून टाकायचे. तुम्ही बघू शकतायत कांदे अगदी बारीक असे चिरून घेतलेले आहेत आणि उभे चिरायचे. तुपामध्ये हा कांदा मी चांगला तळून घेतलेला आहे. अगदी परफेक्ट असा कांदा तळून झाला की त्यानंतर हा कांदा आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. पण हा कांदा काढताना अशा प्रकारे एखाद्या चाळणीमध्ये म्हणा किंवा एखाद्या झाऱ्यामध्ये ह्याचं जे तूप आहे कांद्यातलं ते सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे. ह्याच्यातलं जे एक्स्ट्रा तूप होतं ते आता निघून गेलं आहे आणि हा कांदा आपण सगळा आता बाजूला काढून घेणार आहोत. आता कांदा काढून घेतल्यानंतर शिल्लक असलेल्या तुपातच आपल्याला हे सुके मेवे तळून घ्यायचे, ज्यामध्ये मी घेतलेत किशमिश, काजू, बदाम आणि खारीक. खारीकच्या आपल्याला बिया काढून घ्यायच्या आणि त्याचे असे छोटे छोटे काप तयार करून घ्यायचे. आता हे सगळे ड्रायफ्रूट आपल्याला ह्या तुपामध्ये चांगले परतून घ्यायचे. तर सगळे ड्रायफ्रूट तुपात टाकले, त्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची. लो फ्लेमवरती हे ड्रायफ्रूट आपल्याला 1 मिनिटभर फक्त परतून घ्यायचे. आता हे ड्रायफ्रूटसुद्धा आपण बाजूला काढून घेऊ. आता शिल्लक असलेल्या तुपातच आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं चांगलं तडतडू द्यायचं. त्यानंतर याच्यात खडे मसाले टाकायचे. 3 मिरे घेतलेत, 3 लवंग घेतले आहेत, 1 चक्रफूल घेतलेला आहे, त्यासोबतच 3 वेलदोडे म्हणजेच हिरवी विलायची, 1 इंच दालचिनीचा तुकडा आणि सोबतच 1 ते 2 तेजपत्ता म्हणजेच तमालपत्र घेतलंय.
आता हे सगळे मसाले आपल्याला अगदी 10 सेकंद फक्त परतून घ्यायचे आहेत, खूप जास्त परतण्याची गरज नाहीये. 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा किसून घेतला होता. आता हे सुद्धा आपल्याला अगदी थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यात लगेच आपल्याला हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. तर इथे मी एक हिरवी मिरची अशी मधोमध चिरून इथे टाकून घेतलेली आहे. हा भात मुळात तिखट नसतो, त्यामुळे हे मसाल्यांचा जो फ्लेवर असतो त्यातच ह्या भाताचा खरी जी चव असते ती असते. आता याच्यात काही भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. तर अर्धा कप मी फुलकोबी टाकून घेतला आहे, अर्धा कप गाजर टाकून घेतलेला आहे. ह्या सगळ्या भाज्या थोड्याशा मोठ्या चिरायच्या. अर्धा कप बटाट्याचे काप टाकून घेतलेले आहेत. त्यासोबतच इथे आपल्याला लागणार आहे फरसबी म्हणजेच बीन्स. अर्धा कप मी इथे बीन्स टाकून घेतलेले आहेत. आता हाय फ्लेमवरती ह्या ज्या भाज्या आहेत ह्या 2 मिनिटं आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. आता भाज्या परतून झाल्यानंतर याच्यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. ज्या कपाने आपण तांदूळ मोजलेत त्याच कपाने 1.5 कप पाणी मी इथे टाकून घेतलंय. 1 कप तांदळासाठी 1.5 कप पाणी अगदी पुरेसं होतं. पण जर तांदूळ अर्धा तास आधी भिजत घातला नसेल किंवा मग अगदीच तुम्ही 5 ते 10 मिनिटं भिजत ठेवला असेल तर तांदूळाच्या दुप्पट पाणी घ्या. इथे मी अर्धा तास तांदूळ भिजवून घेतला होता, त्यामुळे 1 कप तांदूळासाठी 1.5 कप पाणी मी इथे वापरलेलं आहे. तर चवीप्रमाणे मीठ टाकायचं. फक्त हे मीठ टाकताना जर आपण भाज्यांमध्ये आधी थोडंसं मीठ टाकलं असेल तर त्या प्रमाणात आपण हे मीठ ॲडजस्ट करायचं आहे. आता मीठ टाकून झाल्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. पाणी उकळलं की मग आपल्याला याच्यात तांदूळ टाकून घ्यायचे. तर हे पहा, पाण्याला आता छान उकळी फुटली आहे. आता याच्यात जे आपण तांदूळ भिजवून घेतलेले होते ते टाकून घ्यायचे. तांदूळ टाकल्यानंतर हलक्या हाताने हे एकजीव करायचं. त्यानंतर अजून काही भाज्या आपल्याला याच्यात टाकायच्या आहेत. तर अर्धा कप पनीरचे काप टाकून घेतले, अर्धा कप मटार टाकून घेतलेला आहे. त्यासोबतच मगाशी जो कांदा आपण तळून घेतला होता तो कांदा आता याच्यावरती टाकून घ्यायचा आहे. आणि तसंच जे ड्रायफ्रूट आपण तळून घेतलेले होते ते सुद्धा आता ह्या स्टेजला आपण इथे टाकून घेणार आहोत. आता हे सगळं टाकून झालं की त्यानंतर हे पुन्हा छान एकजीव करून घ्यायचं आहे. लक्षात असू. आता हे छान एकजीव केल्यानंतर याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून गॅसची फ्लेम मध्यम करायची किंवा लो करायची. लो टू मिडियम फ्लेमवरती आपल्याला 12 ते 15 मिनिटं हा भात शिजवून घ्यायचा आहे. भात शिजल्यानंतर सुद्धा 5 मिनिटं तरी हे झाकण उघडायचं नाही. साधारण 5 मिनिटानंतर मी हे झाकण उघडून बघितलं आणि आपला हा जो नवरत्न pulao आहे तो अगदी छान इथे तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकताय, या भाताचा तुम्ही एक एक कण मोजू शकतात, एवढा छान सुटसुटीत मोकळा हा भात तयार झालाय. चव याची अगदी हॉटेलप्रमाणे होते.
त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, एक हिरवी मिरची टाकून घेतली. आता ह्याच्यात पालक टाकून घ्यायचा आहे. तर इथे साधारण 1 वाटी एवढा मी पालक घेतलेला आहे आणि तो स्वच्छ धुवून चिरून ह्या मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतला. सोबतच थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि मिक्सरमधनं याचं बारीक वाटण बनवून घेतलं. अशा पद्धतीने हे वाटण इथे तयार झालं. त्यानंतर एका कुकरमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल चांगलं गरम झालं की मग त्यात 1 चमचा जिरं टाकून घेतलं, 2 हिरवे विलायची म्हणजेच वेलदोडे टाकून घेतले, थोडीशी दालचिनी टाकून घेतली, 2-3 लवंग आणि 2-3 मिरे या पद्धतीने आपल्याला हव्या त्या अंदाजाने टाकून घेतले. थोडासा कढीपत्ता आणि पाव वाटी एवढे भरतील एवढे शेंगदाणे टाकून घेतले. त्यासोबतच एक मध्यम आकाराचा उभा चिरून घेतलेला कांदा टाकून घेतला. आता हा कांदा थोडासा सोनेरी रंगावर येईल इतपत परतून घेतला. कांदा परतून झाल्यानंतर याच्यात थोडंसं हिंग टाकून घेतलं, अर्धा चमचा हळद टाकून घेतली. तुम्हाला हवं तर याच्यात लाल तिखटही ॲड करू शकता. आणि जी पालकाची जी पेस्ट बनवून घेतली होती ती ह्या तेलात टाकून घेतली. आता हे सगळं छान एकजीव झाल्यानंतर याच्यात आपल्याला हव्या त्या भाज्या आपण टाकू शकतो. तर इथे मी थोडीशी शिमला मिर्च टाकली आहे आणि त्यासोबतच 2 वाटी तांदूळ मी इथे स्वच्छ धुवून एक 15 मिनिटं भिजत ठेवला होता, तो तांदूळ इथे टाकून घेतला आहे. आता हे सगळं छान एकजीव करून घेतलं. भाताला छान हिरवा रंग यायला पाहिजे म्हणून मी याच्यात फक्त शिमला मिरची वापरली आहे. तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही इथे वापरू शकता. त्यासोबतच इथे मी 100 ग्रॅम पनीर टाकून घेतलेलं आहे. आता हे तांदूळ ह्या तेलात व्यवस्थित परतून घ्यायचे आणि त्यानंतर याच्यात साधारण 2.5 वाटी पाणी टाकायचं. 2 वाटी तांदूळ घेतले त्यासाठी 2.5 वाटी पाणी टाकून घ्यायचं. चवीपुरता मीठ टाकायचं आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर कुकरचं झाकण बंद करायचं आणि याची मध्यम गॅसवरती 1 शिट्टी किंवा मग मोठ्या गॅसवरती 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. तर अशा प्रकारे आपला हा पालक paneer pulao इथे तयार झालेला आहे. इथे एका भांड्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, साधारण 1 वाटी एवढी ही कोथिंबीर आहे. त्यात 2-3 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या, अर्धे ते 1 हिरवी मिरची आपल्याला किती तिखट हवंय त्या अंदाजाने, आणि हे आपल्याला थोडंसं बारीक असं वाटून घ्यायचंय. तर हे हिरवी मिरचीचं वाटण तयार आहे. हेच वाटण तुम्ही आप्प्यांसाठी वापरू शकता. आता कढईमध्ये 2 छोटे चमचे तेल गरम करायला ठेवलं, त्यात पाव चमचा मोहरी टाकून घेतली. मोहरी तडतडल्यानंतर पाव चमचा जिरं टाकून घेतलं. आता जिरं मोहरी दोन्हीही छान तडतडले की यात थोडेसे शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि 8-10 काजू टाकून घेतले. हे सगळं चांगले एकजीव करून घेतलंय. काजू आणि शेंगदाणे तेलात चांगले खरपूस तळून झाले की लगेच 8-10 कढीपत्त्याची पानं टाकायची.
आता याच्यात आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. एक छोटा कांदा अगदी बारीक असा मी इथे चिरून घेतला होता. हा कांदा आपल्याला सोनेरी रंगावरती छान परतून घ्यायचा आहे, मध्यम गॅसवरती परतायचा. हे पहा, कांदा छान परतून झालेला आहे. आता कांदा परतून झाला की त्यानंतर आपण जे कोथिंबीर आणि हिरव्या मिरचीचं वाटण बनवून घेतलं होतं ते इथे टाकून घ्यायचं आहे. आपल्याला हा जो भात आहे तो किती तिखट हवा आहे त्या अंदाजाने हे वाटण टाकायचं किंवा त्या अंदाजाने हिरवी मिरची या वाटणात वापरायची. आता हे वाटण एक मिनिटभर या तेलामध्ये परतून घेऊ. हे पहा, वाटण आता छान परतून झालेलं आहे. यात अर्धा चमचा हळद टाकून घेतली आणि थोडंसं हिंग टाकून घ्यायचंय आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. आता याच्यात शिजवून घेतलेला भात टाकून घेतलाय. तर मी हा पांढरा भात जो आपण नेहमी साधा कुकरला लावतो तसा हा साधा भात आहे. चवीपुरता मीठ टाकायचं आणि हे चांगलं एकजीव करून घ्यायचंय. हे पहा, हे सगळं छान एकजीव झालं. ही जी फोडणी आहे ही संपूर्ण भाताला छान व्यवस्थित लागली की मग एक झाकण ठेवायचं आणि त्यानंतर लो फ्लेमवरती हा जो भात आहे हा 5 मिनिटं छान वाफवून घ्यायचा किंवा शिजवून घ्यायचा आहे. अगदी लो फ्लेमवरती शिजवायचा. तर आता साधारण 5 मिनिटानंतर आपला हा जो फोडणीचा भात आहे किंवा छान ग्रीन rice आहे हा तयार झालाय. ह्या भातात तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इतर भाज्याही वापरू शकता, जसं वाटाणे, गाजर, शिमला मिरची. मी एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलं. त्यात अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं तडतडल्यानंतर आलं आणि लसणाची पेस्ट टाकून घेतली. इथे मी आलं लसूण ठेचून घेतले, तुमच्याकडे पेस्ट असेल तर तुम्ही ती वापरली तरी चालेल. त्यानंतर एक छोटा कांदा उभा चिरून इथे टाकून घेतला. आता कांदा आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा अगदी थोडासा परतून झाला की लगेचच याच्यात आपल्याला काही भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. तर ह्याच्यात मी बारीक चिरलेला पत्ताकोबी, बारीक चिरलेला गाजर, बारीक चिरलेली शिमला मिरची टाकून घेतली. त्यानंतर एक छोटा टोमॅटो बारीक चिरून टाकून घेतला. आता अगदी 1 मिनिटं, 1 ते 1.5 मिनिटं झाकण ठेवून हे या तेलामध्ये छान वाफवून घ्यायचे. त्यानंतर हे पुन्हा थोडंसं परतून घेतलं. आता याच्यात अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा काश्मीरी लाल तिखट टाकून घेतलं. तुम्हाला हवं तर इथे साधं तिखटही तुम्ही वापरू शकतात. त्यासोबतच याच्यात 1 चमचा सोया सॉस आणि 2 चमचे टोमॅटो सॉस टाकून घेतला. हाय फ्लेमवरतीच हे आपल्याला आता परतून घ्यायचं आहे. हे पहा, हे सगळं एकजीव झालं की लगेचच याच्यात 2 वाटी मी इथे भात टाकून घेतलेला आहे. आपला जो शिजवलेला पांढरा भात असतो हा भात टाकून घेतल्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं आहे. आपण याच्यात सॉस टाकलेला आहे, सॉसमध्ये ऑलरेडी मीठ असतं त्यामुळे मीठ इथे थोडंसं कमी वापरायचं आहे. भातातही आपण शिजवताना मीठ टाकलेलं असतं त्यामुळे मिठाचा वापर थोडासा कमी करायचा आहे. आता हाय फ्लेमवरतीच हे आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे.
हे पहा, अशा प्रकारे मी हाय फ्लेमवरतीच हा भात 2 ते 3 मिनिटं चांगला फ्राय करून घेतला आहे. झटपट तयार होणारा फ्राईड rice तयार झाला आहे.